रमजानचा महिना चालू झालेला आहे आणि रमजानच्या महिन्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे बुऱ्हाणपूरची स्पेशल जंजीर जिलेबी. मावा जंजीर जिलेबी ही तर आपण बघतो, पण तुम्हाला माहिती आहे का हिचा इतिहास काय आहे ते? हिचा इतिहास आहे तो बुऱ्हाणपूरचाच, म्हणजेच मध्य प्रदेशचा. पण आता त्याच्या ब्रांचेस आपल्याला मुंबईमध्ये पण बघायला मिळणार आहेत. मुंबईमध्ये यांच्या 3 ब्रांचेस आहेत. आम्ही गेलेलो ते मोहम्मद अली रोडच्या मिनारा मस्जिद जवळच्या ब्रांचमध्ये. तिथे आपल्याला बघायला मिळणार आहे की इथे ही बुऱ्हाण जिलेबी बनते कशी ती, आणि ती पण स्पेशल माव्याची. इथे दादांनी एका सुती कपड्यामध्ये घेतलेलं आहे जिलेबीचं पीठ, ज्यामध्ये मिक्स केलेला असतो ढीगभर मावा, म्हणजेच ही माव्याची जिलेबी आहे, त्यामुळे हे पीठ तर उत्तमच असतं. त्यानंतर दादांनी हे सुती कपड्यामध्ये पीठ घेतलेलं आहे आणि पीठाचा कपडा हा टाईट बांधून घेतलेला आहे, जेणेकरून जिलेबी एका साईजमध्ये एका लाईन मध्ये गाळता यावी म्हणून. ही जिलेबी त्यांनी तुपामध्ये गाळलेली आहे. ती बघूनच इतकी भारी वाटते ना, बघितलं तुम्ही ना, छोटी साईज ना जास्त मोठी साईज, एकदम मीडियम साईज मध्ये ही जिलेबी आहे. ही लाईव्ह बघायला जी मजा आहे ना ती कुठेच नाही आणि मी ती लाईव्ह बघायची मजा एन्जॉय करत होती. रस्त्यावर ठिकठिकाणी तुम्हाला मावा जिलेबीचे स्टॉल दिसतील, पण तुम्हाला अस्सल मावा जिलेबी ती पण बुऱ्हाणपूरची टेस्ट करायची असेल तर तुम्ही नक्की मोहम्मद अली रोड मिनारा मस्जिद जवळच या. तुम्हाला या दादांच्या स्टॉलवरती मस्त अशी जिलेबी टेस्ट करायला मिळणार आहे. ज्यांना गोड आवडतं त्यांनी तर नक्की टेस्ट करा, कारण की ही मावा जिलेबी तुम्ही एकदा खाल्लात ना तर तुम्ही सगळ्या जिलेबी विसरून जाल. मावा जिलेबी बनवण्याची पद्धतच खूप युनिक असते. एका लाईनीमध्ये मावा जिलेबी बनवली जाते, जेणेकरून मावा जिलेबीलाच जंजीर जिलेबी बोलतात, कारण की ती जंजीर सारखी दिसते. बघितलात कशी घीवरती तरंगत आहे मावा जिलेबी. मावा जिलेबी परतवण्याची पद्धत पण खूप युनिक आहे. चिमट्याच्या साहाय्याने एकसाथ मावा जिलेबी उचलली जाते. बघितलात तुम्ही किती भारी वाटतंय ते. अशी युनिक स्टाईल मध्ये जिलेबी बनताना जर तुम्हाला बघायची असेल आणि मावा जिलेबी जर तुम्हाला टेस्ट करायची असेल तर तुम्ही नक्की व्हिजिट करा मोहम्मद अली रोडवरील मिनारा मस्जिद जवळच्या यांच्या स्टॉलला, आणि तिथे तुम्हाला बघायला मिळणार आहे ती जंजीर जिलेबी. जंजीर जिलेबी म्हणजे काही साधी सुधी नाहीये, तर तुम्ही एक खाल्लात तरी या जिलेबीच्या प्रेमातच पडाल. राजा महाराजांच्या काळांपासून चालत आलेली ही जंजीर जिलेबी बुऱ्हाणपूर जिलेबीवाल्यांनी ही मार्केटमध्ये आणलेली आहे आणि ह्या स्टॉलला त्यांच्या झालेली आहेत 15 वर्ष. मुंबईमध्ये त्यांच्या 3 ब्रांचेस आहेत, त्यापैकी ही ब्रांच आहे ती मोहम्मद अली रोडला. इथे आपली मावा जिलेबी काळी होईपर्यंत मस्त अशी तळून घेतलेली आहे, कारण की मावा जिलेबी काळीच जबरदस्त दिसते. बघितला तुम्ही, एका दमात मावा जिलेबी उचललेली आहे. ह्यालाच म्हणतात जंजीर जिलेबीची एक सुद्धा पीस तुटत नाही जिलेबीचा आणि तशीच ती साखरेच्या पाकात गेलेली आहे. बघितलात एवढी जबरदस्त जिलेबी कशी बनते ही तर आपण पाहिलीच, पण जर तुम्हाला ही जिलेबी बघून जबरदस्त क्रेविंग आली असेल जिलेबी खाण्याची तर तुम्ही नक्की व्हिजिट करा मोहम्मद अली रोडच्या मिनारा मस्जिद जवळ यांच्या बुऱ्हाणपूर जिलेबी ब्रांचला. तिथे मिळणार आहे तुम्हाला अशी जबरदस्त मावा जिलेबी आणि तुम्हाला अस्सल शाही तुकडा सुद्धा त्यांच्याकडे मिळणार आहे आणि तसंच मिळणार आहे ते गुलाबजाम सुद्धा. इथे बघितलं आपली मावा जिलेबी साखरेच्या पाकातूनच बाहेर आलेली आहे सरळ परातीत आणि इथे जबरदस्त दिसते अशी मावा जिलेबी. अफलातून मावा जिलेबी बघून जर तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं असेल तर वाट कसली बघताय, लवकरात लवकर या मोहम्मद अली रोडवरच्या मिनारा मस्जिद जवळील बुऱ्हाणपूर जिलेबीला मावा जिलेबी टेस्ट करण्यासाठी.